नमस्कार मित्रांनो, मी Hemant Desai, Hemant Desai official या माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये आपलं मनापासून स्वागत. आपल्या सगळ्यांना मकर संक्रांतीच्या मी शुभेच्छा देतो. आणि मकर संक्रांतीच्या दिवशीच एक गोड बातमी आली आहे, ती म्हणजे वाल्मिक अण्णा कराड याला मकोका लावण्यात आलेला आहे. आता कायद्याची कल कडक कलमं त्याला लावता येतील. ज्या पद्धतीने तपास करणं आवश्यक आहे त्याची उलट तपासणी घेणं आणि बाकी अनेक गोष्टी या मकोका कायद्यामुळे शा ला कलम कलम लावल्यामुळे शक्य होणार आहेत. त्यामुळे या निर्णयाचं स्वागत केलं पाहिजे. DhananjayDeshmukh जे सरपंच संतोष देशमुखांचे बंधू आहेत, ज्यांच्यावरती त्यांच्या कुटुंबाची आता जबाबदारी आहे, ते अत्यंत विमनस्क होऊन, निराश होऊन की शासन यंत्रणा हालतच नाही असं बघून काल टाकीवर चढले मस्साजोग येथे आणि त्यांच्याबरोबर त्यांचे अनेक सहकारी, त्यांचे अनेक समर्थक मित्र हे तिथे जमले. काही जण टाकीवर चढले. वैभवी जी संतोष देशमुखांची अतिशय म्हणजे कमी वय तिचं अजूनही आहे, पण या सगळ्या अनुभवातनं ती खूप गंभीर झालेली आहे, समंजस झालेली आहे आणि व्यथितही झालेली आहे. तीसुद्धा त्या टाकीवरती अगदी नाही पण टाकीच्या काही भागावरती ती वर गेलेली होती आणि त्यांच्या वेदना, त्यांची दुःख बघून सगळ्यांना अर्थातच दुःख झालं होतं. त्यानंतर शासन यंत्रणा हलली हे लक्षात घ्या. चोवीस तासात तुम्ही आम्ही सांगतो त्या गोष्टी करा, मकोका लावा, तीनशे दोन लावा, या या प्रकारच्या मागण्या होत्या. आणि त्याचप्रमाणे एक आरोपी मोकाट आहे अजून, त्याला जेरबंद करा आणि अशा अनेक मागण्या होत्या. अजूनही आम्हाला दिलासा मिळत नाही अशी त्यांची हाक होती. आणि मग एका दिवसाच्या आत वाल्मिक अण्णावरती मकोका लावण्यात आलेला आहे. मग इतके दिवस का लावण्यात आला नाही मकोका? याचा अर्थ वाल्मिकवरतीची कारवाईसुद्धा त्या कारवाईमध्ये शैथिल्य होतं, त्यामध्ये कडकपणा नव्हता आणि वेगाने कारवाई होत नव्हती, हे आपण लक्षात घ्या. आंदोलन केल्यानंतरच शासन यंत्रणा जागा जागी झाली. आम्ही कडक कारवाई करू, आम्ही मुसक्या आवळू त्यांच्या, कोणाला सोडणार नाही असं DevendraFadnavis जे आता मुख्यमंत्री आहेत ते आपल्या सवयीनुसार कितीही म्हणत असले तरी त्या पद्धतीने कारवाई होत नव्हती. एक आजची बातमी ताजी सांगतो तुम्हाला की परभणी म्हणजे जिथे सोमनाथ त्याच्या न्यायालयीन कोठडीमध्ये मृत्यू झाला आणि स संतोष याच्या संदर्भामध्ये जी न्यायालयीन चौकशी होणार होती त्याबाबत ती चौकशी करू आम्ही अशी घोषणा झाली, पण एकाही जजची तिथे नेमणूक करण्यात आलेली नाही अजून.
याच्यावरनं काय दिसतंय? म्हणजे तुम्ही गंभीर आहात का नाही त्या प्रकरणाबाबत, हा प्रश्न आहे. आणखी एक गोष्ट, एस आय टी नेमण्यात आली. एस आय टी नेमण्यात आल्यानंतर त्यामध्ये काही वादग्रस्त ज्यांचे वाल्मिकांना आणि या सगळ्या गुंड टोळीशी संबंध आहेत असा आरोप झाला, त्यांची त्याच्यावरून हकालपट्टी करावी लागली मागणी झाल्यानंतर. आणि आता अख्खी एस आय टीच बदललेली आहे, त्यामध्ये सुद्धा काही अधिकारी बदलण्यात आलेले आहे. याचा अर्थच असा आहे की सगळी पोलीस यंत्रणा तिथली आहे आणि पोलीस यंत्रणाच काय, सगळी शासकीय यंत्रणा ही DhananjayMunde आणि ValmikKarad यांच्या अधीन झालेली होती, यांची हस्तक बनली होती, यांची प्यादं बनली होती, यांची गुलाम बनलेली होती. त्यामुळे धनंजय देशमुख असतील, मनोज जरांगे असतील, बजरंग सोनावणे जे खासदार आहेत, प्रकाश सोळंके, संदीप क्षीरसागर आणि मुख्य म्हणजे SureshDhas जे वारंवार मागणी करत होते याबाबत ज्या पद्धतीने कारवाई करण्याची त्या त्या मागण्या मान्य होत नव्हत्या, आता मागण्या काही प्रमाणात झाल्या आहेत. म्हणून इथे मी मुख्यमंत्र्यांना धन्यवाद देतो याच्याबद्दल, धनंजय देशमुखांनी धन्यवाद दिले, अगदी मनोज जरांगे यांनी सुद्धा देवेंद्रजींचे आभार मानलेले त्याबद्दल. पण त्यांचं म्हणणं त्याच्या पुढे आहे की आता यामध्ये जे जे आहेत त्यांना सोडू नका. आणि एवढी मागणी मान्य झाल्यानंतर मकोका लावल्याबरोबर वाल्मिक अण्णांची, वाल्मिक अण्णा म्हणजे वाल्मिक हा कराड हा जो गुंड आहे तिथला, बीडमधला जो दबंग आहे तिथला, त्याच्या मातोश्री या पोलीस ठाण्यासमोर आंदोलनाला बसल्या. आता आईचं प्रेम आहे आणि आईचं प्रेम आहे त्याच्याबद्दल आमचं काहीच म्हणणं नाही, त्या मातेबद्दल काही म्हणणं नाही, तिचं प्रेम आहे, तिला वाटतं की आपल्या मुलांनी काहीच केलेलं नाही. पण मी त्याच वेळी सांगतो की मदर इंडियामधली जी आई होती नरगिस, त्या आईने आपल्या मुलालाही सोडलं नाही. जेव्हा तिला कळलं की हा यांनी अन्याय केलेला आहे, यांनी चूक केलेली आहे, तेव्हा त्याला सोडलं नाही. मदर इंडियामधल्या नरगिसप्रमाणे हातात बंदूक घेऊन काही करावं असं मी म्हणत नाही, पण वाल्मिक अण्णांच्या आईला मी सांगू इच्छितो की सत्य तुम्हाला जेव्हा कळेल तेव्हा तुमच्या पायाखालची वाळूही हादरेल. आणि मी असं म्हणेन की आई तिथे पोलीस ठाण्यासमोर बसली, पण याच्या मागे हे सगळं करता करविता कोण आहे? तो मुंबईमध्ये राहिलेला एखादा मंत्री आहे का? का DhananjayMunde यांच्या इशाऱ्यानुसार या गोष्टी चालत आहेत? त्यांच्या आई, त्यांच्या पत्नी, त्या त्यांच्या पत्नीसुद्धा आपल्या पतीच्या प्रेमातनं तिथे आल्या. पण मी असं म्हणेन की वाल्मिक अण्णा आणि त्याच्या गुंड टोळीने जे जे काही कृत्य केले आहेत ते त्यांच्या पत्नीला तरी मंजूर आहेत का?
तिने याचा विचार करावा की आपल्या नवऱ्याने काही चूक केली असेल म्हणून देवेंद्र फडणवीसांवर तुमचा विश्वास आहे. मग देवेंद्र फडणवीस यांचे पोलीस वाल्मिक अण्णाला जेव्हा मकोका लावतात तेव्हा त्याच्यामध्ये काहीतरी पुरावे असल्याशिवाय ते असं करणार नाही. मग तुम्ही त्यांच्या बाजूने कशासाठी उभे राहताय? तुम्ही जे काही न्याय होईल त्याच्याकडे वा प्रतीक्षा करा ना त्याची, पण तसं होत नाही आहे. आणि म्हणून वाल्मिक अण्णाच्या ह्या ही जी सगळी टोळी, ही जी सगळी दबंगगिरी चाललेली बीडमध्ये, विशेषतः परळीमध्ये, त्या मंडळींनी परळी बंद घो ची घोषणा केली. मोटरसायकलवरनं काही तरुण फिरतायत, समाजकंटकच आहेत ते, आणि लोकांना दुकानं बंद करायला सांगतायत. ही दादागिरी काय आहे? आणि पोलीस स्टेशन समोर आंदोलन हे पोलीस सहन कसं काय करतायत? हे त्यांच्या आईची समजूत घालण्याचा प्रयत्न झाला, पण पोलीस स्टेशन समोर मला सांगा, कुठलाही गुंड असेल आणि त्या गुंडाचे समर्थक पोलीस स्टेशन समोरच्या इथे बसले तर त्यांच्यावरती पोलीस कारवाई करतात की नाही, कडक कारवाई? मग या इथे पोलीस स्टेशन समोर बसू कसं दिलं यांना? हा प प्रश्न आहे मुळात. याचा अर्थ परळीमध्ये अजूनही वाल्मिक कराडची दादागिरी आहे, धनंजय मुंडेंची दादागिरी आहे, PankajaMunde यांचा दरारा आहे तिथे. आणि हा दरारा हा जो आहे तो दरारा हा चांगल्या अर्थाने म्हणत नाही मी, दहशत आहे, दहशत त्यांची. आणि ही दहशत पूर्णपणे मोडून काढण्याची गरज आहे. आता वाल्मिकला मकोका लावलेला आहे आणि मकोका लाव लावलेला आहे, न्यायालयीन कोठडी मिळालेली आहे त्याला चौदा दिवसांची. हे झाल्यावरती म्हणजे वाल्मिकनी जे काही संभाषण त्याचं फोनवरचं आहे ते उपलब्ध झाले, काही पुरावे मिळालेले आहेत पोलिसांना. आणि अशी ही गोष्ट आहे की हे जे संभाषण झाले म्हणजे या गुंडांच्यामध्ये आणि वाल्मिकमध्ये सहा वेळा त्यांचं संभाषण झालेलं आहे आणि त्याच्या त्या संभाषणाचा काही काही महत्त्वाचे पुरावे, महत्त्वाचे धागेदोरे पोलिसांना मिळाले आहेत, म्हणून मकोका लावण्यात आलेला आहे. दुसरी गोष्ट अशी की जेव्हा santoshdeshmukh या सरपंचाला निर्दयपणे मारहाण होत होती त्याचे व्हिडिओ हे विष्णू चाटे किंवा वाल्मिक कराडला ते मारहाण करतानाचे व्हिडिओ दाखवण्यात आले असा आरोप आहे. ही अत्यंत गंभीर गोष्ट आहे, अमानुष गोष्ट आहे. एखाद्याला मारायचं आणि त्याचा व्हिडिओ दाखवायचा, तो रिलीज करायचा, हे भयंकर गोष्ट आहे याची. आणि ही सुद्धा पोलिसांना या गोष्टी कळाल्यात. आणि त्यावेळीच म्हणजे संतोष देशमुखाला मारा, बदडा, हाणा असे आदेश वाल्मिक देत होता का, असाही संशय आहे, असा आरोप आहे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता जेव्हा मंजिरी कराड ज्या वाल्मिक अण्णाच्या पत्नी आहेत त्या म्हणतात की बिनबुडाचे आरोप आहेत, बिनबुडाचे आरोप हे कशावरनं म्हणतात त्या?
आरोपीच्या कुटुंबियांच्या या म्हणण्याला मीडियाने इतक्या मायलेजच देता कामा नये मुळात. मी तुम्हाला बिहार आणि उत्तर प्रदेशमध्ये काय करता, अगदी झारखंडमध्ये धनबादमध्ये जिथे खाणी आहेत तिथे जे गुंड होते त्या गुंडांची त्या संपूर्ण धनबाद परिसरावर दहशत होती. बिहारमध्ये बिहार आणि याच्यात जे बाहुबली त्या बाहुबलांची बाहुबलींची जशी राज्य यंत्रणेवरती पोलिसांवरती जशी दहशत असायची, संपूर्ण गावावरती काय बा मोठमोठे मोठमोठ्या जिल्ह्यावरती दहशत असायची त्यांची. आणि त्यांच्यावरती समजा नाईलाजानी कारवाई करावी लागली पोलिसांना. नाईलाजानी म्हणजे खून झाले, दंगली झाल्या, हाणामाऱ्या झाल्या आणि थेट पुरावे मिळाले, मग पोलिसांना नाईलाजानी, नाईलाजानी म्हणजे अवतरणामध्ये म्हणतोय, कारण ते सगळे पोलीस हे या गुंडांचे हस्तकच होते, या बाहुबलींचे हस्तक होते. मग कारवाई करावी लागल्यानंतर संपूर्ण गावच्या गाव, जिल्ह्याचे जिल्हे बंद व्हायचे. आणि मग बाहुबली जेव्हा जामिनावरती बाहेर यायचे, कारण पोलीस त्यांचे, न्यायव्यवस्था त्यांची, सरकारी अधिकारी त्यांचे, सरकारच त्यांचं, आणि ते बाहेर यायचे तेव्हा विजयी म्हणजे मिरवणुका व्हायच्या आणि त्यांचं एखादा स्वातंत्र्य सैनिक येतो असं स्वागत व्हायचं. या प्रकारचं या प्रकारची गोष्ट महाराष्ट्रात घडावी असं आपल्याला वाटतंय का? वाल्मिकवरती कारवाई केल्यानंतर परळी बंद होते, घोषणा दिल्या जातात, अंजलीताई दमाणे असतील, बजरंग सोनावणे असतील किंवा संदीप क्षीरसागर, प्रकाश सोळंके किंवा SureshDhas यांच्या फोटोंवरती चपला मारणं, मुर्दाबादच्या घोषणा देणं, हे कोण लोक आहेत? हे या गुंड टोळीने बरेचसे उपकृत केलेले आहेत. त्यापैकी अनेक जण समाजकंटक आहेत, गुंडगिरी करतात ते, आणि त्यांची दहशतही. वाल्मिकांना हा कोणी स्वातंत्र्य सैनिक आहे का? का कोणी एखादा त्यागी माणूस आहे? त्याच्या बाजूने हे परळी बंद करतात. आणि परळी बंद कशी होऊ देतात पोलीस? परळी बंद होऊ देता कामा नये. यांची दादागिरी पूर्णपणे मोडून काढली पाहिजे, हे लक्षात घ्या तुम्ही. आता आणखीन एक गोष्ट सांगतो तुम्हाला. गोरख हडुळे हा एक पोलीस, हा पोलीस सोशल मीडियावरती पोलीस हा तेढ निर्माण करणारे पोस्ट सोशल मीडियात टाकत होता. आता त्याला त्याच्यावरती कारवाई झाली. अशा प्रकारच्या पोस्टच काय, अशा प्रकारची भाषणं करणारे मंत्री नितेश राणे यांच्यावर काय कारवाई होती? आणि हे सरकार कायद्याची कायदा आणि सुव्यवस्था पाळण्यासाठी ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात त्या करतायत का? कारण यांचे मंत्रीच असे आहेत, हे लक्षात घ्या तुम्ही. आता अजून काही गोष्टी मला तुम्हाला सांगायच्या आहेत.
की त्या पवन ऊर्जा कंपनीमध्ये जाऊन खंडणी मागायची, हातपाय तोडण्याची धमकी द्यायची आणि मग खंडणीबाबत व्यवहार धनंजय मुंडेंच्या बंगल्यावरती तीन कोटी खंडणी मागायची, दोन कोटी देऊ करायची, हे व्यवहार किंवा ही बोलणी ज्या बंगल्यात होतात तो पुरावा नाही आहे. किंवा हार्वेस्टरची सबसिडी हार्वेस्टरची सबसिडी जी मिळत होती त्याबाबत ती मिळ ती सबसिडी केंद्र सरकारची मिळण्यासाठी म्हणून मग त्याच्यातला काही त्याच्यातलं काही कमिशन मा मागायचं आणि हे व्यवहार सह्याद्री गेस्ट हाऊसवर होतात, शासकीय निवास. तुम्ही महाविकास आघाडीवरती खंडणी वसुली खंडणी वसुली वसुली सरकार म्हणतात, हे काय प्रकार आहे? ही खंडणी कोण मागत होतं? आणि याच्यावरती उद्धव ठाकरे यांचे नेते का बोलत नाहीत असं सांगत नाही की आमच्यावरती तुम्ही वसुलीचे वसुली सरकार म्हणत होतात, मग हे काय आहे हे सांगा ना तुम्ही. हे उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे नेते का बोलत नाही? सह्याद्री गेस्ट हाऊसवर किंवा धनंजय मुंडेंच्या बंगल्यावर जे व्यवहार चालले होते ते कुठले व्यवहार होते हे विचारा ना तुम्ही त्यांना. पण हे का बोलत नाही आहेत? कडकपणे बोललं पाहिजे आणि विचारलं, जाब विचारलं पाहिजे. आता फडणवीस तुम्ही बोला, आता याचं उत्तर द्या तुम्ही. अजितदादा याचं उत्तर द्या. अजितदादांना प्रश्न विचारला आज पत्रकार, मी त्यांचं अभिनंदन करीन. पत्रकार प्रश्न विचारत नाहीत, केवळ यांचे बाईट्स दाखवत आहेत, त्यांना उलट प्रश्न विचारायला पाहिजे. अजितदादा म्हणाले, कोणीतरी विचारलं की हार्वेस्टरचं काय, अजितदादा म्हणाले की मी तुमच्या मी तुम्ही माझ्याकडनं पैसे मागितले किंवा मी तुमच्याकडनं पैसे मागितले, बोला आता. म्हणजे या आरोपाला काय अर्थ आहे म्हणे, कोणी काही कोणावरती आरोप करेल असं अजितदादा म्हणाले. या हार्वेस्टरच्या संबंधात जे ज्या शेतकऱ्यांकडनं खंडणी किंवा कमिशन उ उकळलेलं होतं ते लोक येऊन सांगता आहेत ऑन कॅमेरा, आणि अजितदादा याबद्दल अतिशय लाईटली म्हणतायत, बोलतायत. हे शेतकरी जे येऊन सांगतायत ते काय ब्लॅकमेलर्स आहेत? ते आपली व्यथा मांडत होते आणि त्यांची त्यांच्या तक्रारीची मी गंभीर दखल घेईन असं अजितदादांनी म्हणायला पाहिजे होतं. पण ते धनंजय मुंडेचे पडले दोस्त, ते त्याचे त्याच्यावरती पांघरून घालण्याचा प्रयत्न करतात, हे लक्षात घ्या. आणि म्हणून अजितदादांच्या या वक्तव्याचा मी निषेध करतो. काय चाललंय काय हे? आणि म्हणजे कोणाला सोडणार नाही, कायदा आपलं काम करेल, आम्ही को कोणी कितीही मोठा असेल तरी सोडणार नाही, या वक्तव्याला काहीही अर्थ नाही. आत्तापर्यंत कशी कारवाई गेल्या महिन्याभरात चालली हे लोकांनी पाहिलेलं आहे आणि म्हणूनच याच्याबद्दल संशय येतोय. दुसरी गोष्ट अशी आहे की पंकजाताई मुंडे म्हणाले की बीडची बदनामी चालली म्हणे, SureshDhas बीडची बदनामी करतात. आणि बीडमधले खंडणीचे, दहशतीचे, खुनाचे उद्योग ते खुनाचे प्रकार ते बाहेर काढतायत आणि याच्याबद्दल त्यांचं अभिनंदन करण्याचं सोडून की बीडमधली घाण स्वच्छ करतायत ना ते.
ही बदनामी वाढायची म्हणजे एखाद्या ठिकाणी काही अनैतिक गोष्टी चालल्या असतील, चुकीच्या गोष्टी चालल्या असतील तर त्याची त्या बाहेर करणं, त्याचा भांडाफोड करणं हे लोकोपयोगी काम SureshDhas करता आहेत. त्यांच्या राजकारणाचा भाग आहे तो सोडून द्या, राजकारणी आहेत ते, राजकारण करणारच ते. आता ते एकीकडे DevendraFadnavis आंचं अभिनंदन करतात आणि मनोज जरांगेंचे अभि अभिनंदन करतात. मनोज जरांगे DevendraFadnavis आंवर टीका करतात, पण SureshDhas दोघांच्याही ब दोघांच्याही बद्दल चांगलं बोलतात. आता ते राजकारणी आहेत, त्यांना तेवढं राजकारण करण्याचा अधिकार पण दिला पाहिजे. पण एक जोखीम पत्करून, धोका पत्करून, जीवाची बाजी लावून ते बोलतायत. ते कोणालाही घाबरले नाहीत हे लक्षात घ्या आणि म्हणून मी त्यांचं अभिनंदन करेन. आता भाड्याने मंत्रिपद दिलंय, भाड्यानं पालकमंत्रीपद DhananjayMunde ंनी दिलं होतं, हे सगळं ते वारंवार म्हणतायत. आणि PankajaMunde ज्या सोयीस्कर भूमिका घेत आहेत, कातडी बचाऊ भूमिका घेत आहेत, त्यांना जर काही वाटत असेल तर बीडमध्ये राखेचे, आता ते पर्यावरण मंत्री आहेत, राखेचे उद्योग वाळू उपसा बेकायदेशीरपणे करणे याची पर्यावरणाची हानी होते, याच्यामुळे त्या काय करतात याच्याबद्दल हा प्रश्न विचारायचा की नाही? का फक्त गोपीनाथ मुंडे त्यांच्या आठवणी काढायच्या, काहीतरी भावूक बोलायचं? त्या पलीकडे पंकजाताई मुंडेंकडनं एक मंत्री म्हणून अपेक्षा आहे. आणि भावाचे वाटेल ते उद्योग आहेत समजा असतील, त्याचं समर्थन तुम्ही करू नका, नाहीतर पंकजाताई मुंडेंबद्दल सुद्धा लोकांचं मत वाईट होईल, हे लक्षात घ्या. आता तुम्हाला सांगतो की सोशल मीडियावरनं सुद्धा वादग्रस्त पोस्ट टाकायच्या, काही मलेशियावरनं पोस्ट टाकायच्या, म्हणजे कारवाई होऊ नये या गोष्टी होत आहेत, हे लक्षात घ्या. हे समाजकंटक आहेत. समाजामध्ये म्हणजे दोन जातीमध्ये वैमनस्य निर्माण करण्याचा प्रयत्न करणारे सुद्धा उद्योग आहेत. आणि हे लोक वाल्मिक कराडांचे समर्थक म्हणतायत की मनोज जरांगेंना काय समजतंय, ते तो बोगस माणूस आहे, ते मूर्ख माणूस आहे, अशा प्रकारचे वक्तव्य करायचे. मनोज जरांगे पाटील यांनी धनंजय देशमुखच्या मागे भक्कमपणे उभं राहणं ही चांगली गोष्ट आहे, याचं कौतुक केलं पाहिजे. त्या जाती जातीचा संबंध काय येतो? या लोकांनी, या गुंडांनी अन्याय आपल्या समाजावरती सुद्धा केला आहे, समाजातल्या व्यक्तींवर केलेला आहे अन्याय. आणि जे धनंजय देशमुखांच्या असतील आंदोलनात की अनेक मोर्चामध्ये येतात, ते त्यामध्ये हिंदू आहेत, मुस्लिम आहेत, जैन आहेत, वंजारी समाजातले आहेत, त्याचप्रमाणे मराठा समाजातले सुद्धा आहेत, दलित आहेत. तेव्हा याला जा या मोर्चांना, जे मोर्चे संतोष देशमुखांच्या समर्थनार्थ निघाले, त्यांच्याबद्दल समर्थनार्थ म्हणजे त्यांच्यावरचा त्यांच्या कुटुंबावरचा अन्याय दूर व्हावा यासाठी निघाले, ती वेदना मांडण्यासाठी निघाले, ते मराठा जातीचे मोर्चे नव्हते, ते सर्व जातींचे मोर्चे होते. तो माणुसकीचा लढा होता हे लक्षात घ्या आणि आहे.
तरी देखील DhananjayMunde यांच्या यांच्यामध्ये काय अशी जादू आहे की धनंजय मुंडेंना मंत्रिमंडळानं हाकललं हाकललंच पाहिजे, तर मंत्रिमंडळ कोसळलं आहे महायुतीचं सरकार, काय होणार आहे काय? कशासाठी त्यांना प्रोटेक्ट केलं जात आहे? का त्यांच्याकडे अशी काही रहस्य आहेत की ज्याच्यामुळे त्यांना बाहेर काढलं तर ते बाहेर काढतील अशी भीती वाटते? मंडळीनो, धनंजय मुंडेंचा राजीनामा मागण्यापासून ते राजकारण नाही आहे, ती योग्य मागणी आहे. ती मागणी आहे कारण वाल्मिक कराडचे उद्योग धनंजय मुंडेंचं छत्र असल्यामुळेच होऊ शकले. कायदे कायदेशीर म्हणजे ते पालकमंत्री, ते मंत्री आणि ते परळीचे बीड जिल्ह्याचे सुभेदार, त्यांचं संरक्षण होतं. काय वाटेल ते करा तुम्ही, मी आहे इथे तुम्हाला सांभाळायला. आणि म्हणून ValmikKarad हा उद्योग करू शकला, वेगवेगळे उपद्व्याप करू शकला. खंडणी असेल, हाणामारी असेल, जमिनी ढापणं असेल, वाळू उपसा, राखेचा उपसा, सरकारी अधिकाऱ्यांवरती दहशत निर्माण करणं, पोलिसांवर दहशत, बदल्यांमध्ये पैसे उकळणं, हे जे सगळे उद्योग झाल्याचे आरोप त्यांच्यावरती आहेत. आणि जे हे सगळं मांडतायत ते SureshDhas असतील, बाकीचे आमदार अंजलीताई दमानिया, त्यांनाच टार्गेट करणं, त्यांच्यावरती हल्ला करणं, त्यांना धमक्या देणं आणि परळी बंद करण्याचे उपद्व्याप करणं हा दहशतवाद आहे. आणि हा या वाल्मिकच्या टोळीचा, म्हणजे ही वाल्या हे वाल्या मंडळी आहेत ही सगळी, यांच्या टोळीची दहशत ही मोडून काढली पाहिजे. सरकारने कायद्याचा आणि पोलिसांचा धाक निर्माण केला पाहिजे आणि ही असली कोणीची समाजकंटकांची दबंगगिरी आम्ही खपवून घेणार नाही हे दाखवून दिलं पाहिजे, असं माझं म्हणणं आहे. आत्ता इथेच थांबतो, पण @hemantdesaiofficial हा माझा यूट्यूब चॅनेल जरूर बघा. शेजारचं बेल आयकनचं बटन दाबून सबस्क्राईब करा. धन्यवाद.